Yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सारा गाव मामाचा, एकही नाही कामाचा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे डायरेक्ट संबंध असणारे सोलापुरात अनेक नेते आणि कार्यकर्ते आहेत. शिवाय अनेक मंत्र्यांशी इथल्या कार्यकर्त्यांची उठबस असते. असे असले तरी कोणीही सोलापूरच्या सार्वजनिक विकासासाठी प्रयत्न करताना दिसत नाहीयेत. Solapur जिल्ह्यात भाजपचे 7 आमदार असताना एकालाही मंत्रिपद दिले नाही. एकेकाळी राज्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेल्या या जिल्ह्याला सध्या कोणत्याच बाबतीत गृहीत धरले जात नाही. सोलापूरच्या आमदारांचे वजन पडत नाही की त्या ताकदीने वरिष्ठांपर्यंत विषय मांडत नाहीत, हा ज्याचा त्यांनी विचार करण्याची गरज आहे. सोलापूरच्या विमानसेवेबाबत खिल्ली उडवली जात आहे. त्याच त्या विषयांचे वर्षानुवर्ष गुऱ्हाळ सुरू आहे. तरीही आमचे आमदार हाताची घडी आणि तोंडावर बोट अशा पद्धतीने वागत आहेत. राज्याच्या बजेटमध्ये सोलापूरला एकही प्रकल्प किंवा विशेष निधी मंजूर नाही. तरीही आमचे सर्व आमदार विकासाभिमुख आणि राज्याला पुढे घेऊन जाणारा अर्थसंकल्प अशा गोड गोड प्रतिक्रिया देत आहेत. विरोधी पक्षातील आमदार उत्तम जानकर, अभिजित पाटील आणि बाबासाहेब देशमुख तसेच विरोधी भागातील खासदार प्रणिती शिंदे तसेच धैर्यशील मोहिते पाटील हे देखील विरोधकांप्रमाणेच Solapur शहर जिल्ह्यातील कोणत्याही प्रश्नावर तुटून पडत नाहीत. फक्त प्रसिद्धी स्टंट होताना दिसतो, मात्र प्रश्न जैसे थे आहेत. त्यामुळे अनेक आमदार, पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे थेट कनेक्शन मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे असले तरीही जो तो वैयक्तिक कामे करून घेतोय. त्यामुळे सार्वजनिक विकासाच्या प्रकल्पांबाबत ज्यांच्याकडे विशेष अधिकार आहेत ते काहीच बोलताना दिसत नाहीयेत. म्हणूनच सारा गाव मामाचा, एकही नाही कामाचा अशी केविलवाणी अवस्था Solapur जिल्ह्याची झालीय. एकच दिवस मतदार राजा असलेल्यांनी याला जबाबदार कोण, आपणच आहोत ना, याचं चिंतन करण्याची गरज आहे. उजनी धरणातून शेतीसाठी डाव्या कालव्यातून सोडलेल्या पाण्याचा विसर्ग आजपासून 2400 क्युसेक करण्यात आला. 25 मे पर्यंत सोडले जाणार पाणी. बोगस बांधकाम परवाने दिल्याप्रकरणी अटकेत असलेले सहाय्यक अभियंता नाईकवडी आणि खानापुरे यांच्या जामीन अर्जावर उद्या Solapur न्यायालयात होणार सुनावणी. Maharashtra शासनाच्या डोक्यावर आहे 9,32,000 कोटी रुपयांचे कर्ज. त्यामुळेच विविध योजनांना कात्री. लाडक्या बहिणींना देखील 600 रुपये दिली नाही वाढ. सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीत भारताचा पासपोर्ट 80व्या क्रमांकावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या मॉरिशस दौऱ्यावर जाणार.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
Maharashtra राज्य ग्रंथालय संघाचे 15 आणि 16 मार्च रोजी वर्धा येथे होणार अधिवेशन. Solapur जिल्ह्यातील 26 कारखान्यांनी शेतकऱ्यांचे थकवले 635 कोटी रुपये. स्वाभिमानी शेतकरी संघटना झाली आक्रमक. 22 मार्च पासून सुरू होणार IPLचा थरार. पहिला सामना बंगळुरू विरुद्ध कोलकाता यांच्यात रंगणार. लाडक्या बहिणींना 2100 रुपये कधीपासून मिळणार? मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, जेव्हा घोषणा करू त्याच्या पुढील महिन्यापासून 2100 रुपये मिळतील. आता मटण दुकानदारांना मल्हार प्रमाणपत्र बंधनकारक. हिंदूंनी प्रमाणपत्र असणाऱ्या दुकानांमधूनच मांस खरेदी करावं, मंत्री नितेश राणे यांची घोषणा. समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर आता शक्तीपीठ महामार्गासाठीही संवादक. लवकरच प्रत्येक जिल्ह्यात किमान 30 संवादकांची नियुक्ती केली जाणार. रवींद्र धंगेकर यांच्यावर टांगती तलवार करण्यात आली. पत्नीला अटक होण्याची भीती वाटल्याने त्यांनी पक्षांतर केला, संजय राऊत यांचा आरोप. पंतप्रधान मोदी 2 दिवसांच्या मॉरिशस दौऱ्यावर. राष्ट्रीय कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार. 10 वर्षांमध्ये दुसरी मॉरिशस भेट. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीला फडणवीसांचा पाठिंबा. म्हणाले, हे कायद्याच्या कक्षेत राहून करावे लागेल.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
मद्य घोटाळा प्रकरणात छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्या घरावर ईडीचा छापा. पथकाने 33 लाख रुपये, दागिने आणि मालमत्तेची कागदपत्रे केली जप्त. रुपया विक्रमी नीचांकी पातळीवर. डॉलरच्या तुलनेत रुपया 38 पैशांनी घसरून 87.33 वर पोहोचला. परदेशी वस्तू महागणार. जात वैधता प्रमाणपत्राचा नियम डावलल्याने परभणी जिल्ह्यात 215 ग्रामपंचायत सदस्यांचे पद झाले रद्द. उडीदाच्या आयात शुल्क माफीला 1 वर्षांची मुदतवाढ. बाजारात उडीदाचा हमीभाव 7,400 रुपये प्रति क्विंटल. आपल्या विविध प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी Solapur जिल्हा परिषदेत कर्मचाऱ्यांचे काळ्या फिती लावून आंदोलन अन घंटानाद.
Kia, movement that inspires.
गरज सरो वैद्य मरो, महायुती सरकारने लाडक्या बहिणींच्या तोंडाला पाणी पुसली, सामनाच्या अग्रलेखातून टीका. बिहारमधील तनिष्क शोरूमवर सशस्त्र दरोडा. 8 चोरट्यांनी 25 कोटींचे दागिने लुटले. मात्र पोलिसांनी दोघांच्या पायात गोळ्या घालून 2 पोती दागिने केले जप्त. यंदा राज्याचा अर्थसंकल्प स्मारकांभोवती केंद्रित. Maharashtra सह परराज्यात एकूण 9 स्मारकांसाठी अर्थसंकल्पात झाल्या तरतुदी. महागाई दर 4 टक्क्यांहून कमी, तर EMI ही घटण्याची चिन्हे. यंदा रेपो दरात पुन्हा घट शक्य, देश विदेशातील संस्थांचा अंदाज. मार्क कार्नी होणार कॅनडाचे नवे पंतप्रधान. त्यांना मिळाली 85% मते. म्हणाले, कॅनडा कोणत्याही प्रकारे अमेरिकेचा भाग होणार नाही.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.